सोलापुरात इलेक्ट्रिक बाईकला लागली अचानक आग बापलेकाचा जीव बचावला थोडक्यात सोलापुरातील अशोक चौक परिसरात घडली घटना गणपती सणानिमित्त लहान मुलाला कपडे आणण्यासाठी जात असताना गाडीला लागलेली अचानक अक्षय हलकट्टी असे वाहनधारकाचं नाव वेळी सतत दाखवत गाडी सोडून बाजूला झाल्याने वाचला जीव मात्र गाडी जळून झाली खाक भर बाजारात गाडीला आग लागल्यामुळे नागरिकांमध्ये उडाली होती खळबळ माझं नाव अक्षय जगन्नाथ हलकट्टी मी आत्ता आपलं अशोक चौकपासनं लहानपुराला आणि आम्हाला गणपतीला ड्रेस घेऊन चालला होता आमची इलेक्ट्रिकची गाडी होती इप्लो टून सेवन जी कंपनीची ते गाडी मी तेवीस महिन्याखाली घेतलेली होती एक लाख दहा हजारपर्यंत गाडीची प्राईज आहे आणि त्या गाडी आणि त्या आज मी जाता तर ते ऑटोमॅटिक आग लागून गाडी पूर्ण खाक झाली आहे आणि त्या गाडीत माझे बी वैयक्तिक दहा ते बारा हजार रुपये होते गणपती आणि लक्ष्मीसाठी काढून ठेवलेले पैसे त्या अचानक मित्रांना मागण्या एक कोण तरुण म्हणला अहो भैया उतरा उतरा तुमच्या गाडीला आग लागली मागण्या धुरे आल्या म्हणून म्हणला मग थोड्यात आम्ही उतरल्यामुळं पाच मिनिटं पूर्ण गाडीचा आग लागून पूर्ण सापळावणी झालेलं आहे या गाडीवरती मी माझा मुठा भाऊ आणि बारका होता एक बघा गाडी आत्ता साडे अकरा पावणे बाराच्या दरम्यान झालं आत्ताची किंमत किती आहे गाडी ते गाडीची किंमत बघा गे एक लाख दहा हजारपर्यंत बसली आहे मला आत्ता कंपनीला कॉल करून सांगितला तिथल्या तिथल्या मेन डीलरला तिने म्हणते ते पूर्ण आपल्या दुकानला घेऊन या म्हणून तरी पण आम्ही म्हणलं तुम्ही चौकीत ते जमा करायला म्हणून सांगितलं आम्ही आणि आम्हाला इथले सगळे पोलीस चौकीचे सगळे सहकार्य केल्यामुळे आम्हाला जरा बरं वाटलं अग्निशामक दलाचे आम्ही धन्यवाद म्हणतो कारण तिने एक फोनवरती लगेच आले दोन मिनटं ब्युरो रिपोर्ट लोक राजकारण सोलापूर